नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर पत्रकारांची अनेक समस्या आहेत, मात्र याकडं आत्तापर्यंत सरकारने दुर्लक्ष केलं. मात्र आता या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी पत्रकार संवाद यात्रा निघणार आहे. जवळपास चोवीस जिल्ह्यातून ही पत्रकार संवाद यात्रा निघून थेट मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे. यामध्ये या चोवीस जिल्ह्यातील पत्रकारांची नेमकं काय व्यथा आहे, काय समस्या आहे, या सगळ्या समस्या घेऊन मंत्रालयात या समस्या पत्रकार बांधव मांडणार आहे. यासाठीच आज बीडमध्ये नीलकमल हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद पार पडली आहे. यामध्ये पत्रकारांशी संवाद वसंत मुंडे यांनी साधला आहे. नेमकं पुढं बोलताना वसंत मुंडे काय म्हणाले पाहूया.
नेमकं काय सांगा?
पत्रकारांचे जे प्रश्न आहेत, वर्तमानपत्र आणि पत्रकारांचे, या प्रश्नां प्रश्नांसाठी ही दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय अशी ही संवाद यात्रा आहे, पत्रकार संवाद यात्रा. या यात्रेतनं पत्रकारांशी, स्थानिक पातळीच्या पत्रकारांशी आणि विविध समाजातल्या घटकांशी, सामाजिक संस्था, राजकीय संघटना या सगळ्यांशी चर्चा आणि त्यांचं समर्थन घेऊन सरकारसमोर पत्रकारांचे प्रश्न मांडण्यासाठी ही यात्रा आहे. ही यात्रा जवळजवळ चोवीस जिल्ह्याच्या ठिकाणाहून जाणार आहे आणि जवळजवळ दीडशेपेक्षा अधिक तालुके या यात्रेमध्ये समावेश होतील. आणि समारोपाला म्हणजे मंत्रालयाच्या ठिकाणी म्हणजे वाय बी सेंटरला या यात्रेचा समारोप होईल. आणि त्यानंतर यात्रेतलं जे शिष्टमंडळ पत्रकारांचं आहे ते शिष्टमंडळ सरकारशी जाऊन भेटेल आणि त्या ठिकाणी मागण्यांवर सरकारसमोर मागण्या ठेवून सरकारकडनं त्या मागण्या सुटाव्यात यासाठी सरकारला विनंती करणार आहे. पत्रकारांच्या अनेक मागण्या आहेत, ज्या मूलभूत मागण्या आहेत, त्या मागण्या म्हणजे पत्रकारांच्या मागच्या तीन वर्षापासून रखडलेले पुरस्कार इथपासून ते वर्तमानपत्र वर्तमानपत्रांच्या जाहिरात दरवाढीपर्यंतचे अनेक विषय आहेत. त्या विषयां सगळे विषय त्या ठिकाणी यांच्यासमोर मांडले जातील.
Thank you.